नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
प्रवासात आणि जीपमधून वाडीवर येताना इतक्या वेगवेगळ्या विषयांवर चर्चा चाललेली होती की वाडीतल्या आजीच्या घरासंबंधात सोनालीला विचार करायला सुद्धा वेळ मिळाला नव्हता. आईला चार दोन प्रश्न विचारले असते तर घराची कदाचित कल्पना आली असती, पण आता समोरच्या घराकडे पाहता पाहता तिला वाटलं, खरंच याची शब्दांनी कल्पना देता आली नसती. जीप घराच्या डाव्या बाजूने आली, वळण घेऊन थांबली. सुरुवातीच्या पाच सात सेकंदांच्या दृष्टिक्षेपात सोनालीला दिसलं की डाव्या हाताला दुमजली घर आहे. घरासमोरच खूप मोठा मांडव आहे आणि समोरच शंभर एक पावलांवर आणखी एक दुमजली इमारत आहे आणि उजव्या हाताला पोफळीची वाडी सुरू होते. समोरच्या इमारतीच्या मागेच समुद्राची फेसाळती कड दिसत होती. सागराच्या श् असा खोल गरजता आवाज पार्श्वसंगीतासारखा होता. त्याखेरीज आवाजच नव्हता, हालचाल नव्हती, विलक्षण स्तब्धता होती. केव्हाचा तरी पूर्वीचा एक क्षण त्या देखाव्यात गोठून राहिला होता. Houses on the beach. एखाद्या प्रसिद्ध चित्रकाराने असा देखावा रंगवून त्याला नाव दिलं असतं. किती विलक्षण चित्रमयता. बाबा, गोविंदरावांकडे वळून सोनाली म्हणाली, तुम्ही मला इथे एकदाही आणलं नाहीत ना? तिच्या शब्दात आरोप होता. पण आता आणलंय ना, गोविंदराव हसत म्हणाले. पण आजी असताना आले असते तर तिची गाठ तरी पडली असती. गोविंदराव तिला कसं सांगणार की आजीनेच सांगितलं होतं की काहीही झालं तरी सोनालीला वाडीवर आणायचं नाही. गोविंदरावांना वाटायला लागलं होतं की शेवटी शेवटी आजीचं डोकंच ठिकाणावर नव्हतं, नाहीतर असं कोणी सांगतं का? गोविंदा, मी गेले की माझ्या अस्थिसुद्धा या घरात आणायच्या नाहीत बरं का? आणि पैशांच्या मोहाला बळी पडू नकोस. नोकरीतून रिटायर झालास तरी इथे राहायला येऊ नकोस. सुट्टीला वगैरे आलात तर आठ दहा जण अशी मिळून या, एकट्या दुकट्याने अजिबात येऊ नका. माझी तर खरं इच्छा आहे या दोन्ही घरांना आग लावून दे आणि पुन्हा इथे येऊच नकोस.
पण तू काय ऐकणाऱ्यातला नाहीस, माहितीये. मलाच वेड्यात काढशील. पण एवढंच लक्षात ठेव, मी उभा जन्म इथे काढलाय. गोविंदरावांनी यातलं काही आपल्या पत्नीला देखील सांगितलं नव्हतं. जे हाती येईल त्यावर समाधानी राहावं सोने. चल आता आत. तीन फुटांच्या दगडी जोत्यावर घर बांधलं होतं. जोत्याचे दगड, भिंतीच्या विटा, छताच्या तुळ्या, दारा खिडक्यांच्या काचा, एक एक वस्तू वीस पंचवीस मैलांवरून वाहून आणावी लागली असेल. बैलगाडीतून नाहीतर खेचरांच्या पाठीवरून. अर्थात त्यावेळी सगळी स्वस्ताही होती. वेळ हवा तेवढा होता. तारखा पाळायच्या नव्हत्या. पण तरीही ही दोन घरं बांधण्यासाठी कोणीतरी अगदी नेट लावला असला पाहिजे. एव्हाना अंधार पडला होता. बाहेरच्या प्रशस्त वरांड्यात दिवा लागला, विजेचा दिवा. एक दोन सेकंदांनंतर सोनालीच्या लक्षात आलं. त्यातली विसंगती तिच्या लक्षात आली. येताना वाटेत विजेचे पोल, तारा काहीच दिसलं नव्हतं. बाबा, वीज? ती नवलाने म्हणाली. हो आहे ना, वीज आहे, पंखे आहेत, फ्रीज आहे, रेडिओ, टीव्ही सर्व काही आहे. सुरुवातीस कंदील, स्टँड, चिमण्या असं होतं. आई खूप म्हणायची, सारा बंगला माझ्या पायाखालचा आहे, मला नाही लागत दिवे. पण केव्हा कशी वेळ येईल हे सांगता येतं का? मीच तीन वर्षांपूर्वी जनरेटर बसवून घेतला, सोय झाली. तरी आई बोलून दाखवणाऱ्यांपैकी नव्हतीच. गोविंदरावांनी आईचे शब्द सांगितलेच नाहीत. अरे गोविंदा, काही काही वेळा अंधारच बरा रे. काही काही गोष्टी अंधारात दडलेल्या असतात, त्याच बऱ्या बाबा. आईच्या अनेक वाक्यांचे संदर्भ भलतीकडेच नेणारे होते. रघुमामा आणि आई पायऱ्या चढून वरांड्यात आले. सोनाली जेव्हा दाराकडे वळली तेव्हा तिला विजेच्या बटणापाशी उभी असलेली एक वयस्क बाई दिसली. अंगाने शिडशिडीत, वर्णाने काळी, उंचीला मध्यम, पिकलेल्या केसांची, मनुक्यांसारख्या डोळ्यांची. सोने, ही रखमा, गोविंदराव म्हणाले. गेली कित्येक वर्ष हीच वाडीवर आईच्या सोबतीला आहे. गोविंदरावांनी सोनालीला हे नाही सांगितलं की त्यांच्या जन्माच्या आधीपासून रखमा वाडीवर होती. तिचा पूर्व इतिहास काय होता हे त्यांना खूप वर्षानंतर कळलं होतं. पंधरा सोळा वर्षाची बालविधवा रखमा दांडेकरांच्याकडे कामास लागली होती. मालक आणि नोकराचं नातं केव्हाच गळून पडलं होतं. ती दांडेकरांच्या घरातला एक अविभाज्य घटकच बनून गेली होती.
गोविंदाला तिने अंगा खांद्यावर खेळवलं होतं. प्रसंगी कानही पिळले होते. पाठीत धपाटेही घातले होते. अजूनही एखाद्या वेळी गोविंदराव आणि रखमा खोलीत एकटेच असले तर अनावधानाने तिच्या तोंडून अरे गोविंदा असा एकवचनी वापर होत असे. गोविंदरावांनी हे नाही सांगितलं की ते नोकरीसाठी वाडी सोडून गेल्यावर वडिलांच्या निधनानंतर रखमाच्या आधाराने त्यांची आई वाडीवर एकट्याने राहिली होती. सोनालीला रखमाला पाहून अमेरिकेतल्या दक्षिणेतल्या राज्यांमधल्या निग्रो गोऱ्यांच्यातल्या संबंधाचीच आठवण झाली. अगदी अगदी दुसऱ्या महायुद्धाच्या सुरुवातीपर्यंत ती पद्धत होती. वास्तविक समाजात सर्व दृष्टीने बहिष्कृत असलेली ही निग्रो जमात. पण एखाद्या श्रीमंत गोऱ्या कुटुंबात पिढ्यानपिढ्या काम करणाऱ्या बायका स्वतःच अंतर राखून वागत, तरी हक्काने वागत. मोठं जटिल सामाजिक नातं. खाली सहा प्रशस्त खोल्यांचा मजला होता. प्रत्येक खोलीला वरांड्यात उघडणारं दार होतं. मधल्या खोलीतून वरच्या मजल्याकडे जिना गेला होता. खाली स्वयंपाकघर होतं. तिथेच डायनिंग टेबल होतं. एक बसण्या उठण्याची खोली होती. तिथेच सोफा सेट, खुर्च्या, टी व्ही होता. खालची एक खोली सामानाची होती. पेट्या, ट्रंका, पोती, बसनात गुंडाळलेली काही काही पार्सलं इत्यादी इत्यादी. खालची एक खोली रखमाची होती. सगळे आत येऊन मोठ्या खोलीत बसले. रखमा स्वयंपाकघरात गेली आणि एका ताटात बशांची रास आणि चहाने भरलेले कप घेऊन बाहेर आली. दिवसभराच्या प्रवासाने, यातायातीने, उकाड्याने शिणून गेलेल्या सोनालीला तो चहा अगदी अमृतासारखा लागला. आंघोळी वगैरे करणार असाल तर सगळी सोय आहे, गोविंदराव म्हणाले. अर्थात सोनालीसाठी. आईला सगळंच परिचयाचं होतं. आंघोळ नको, नुसतंच तोंडात धुते, सोनाली म्हणाली. जेवण व्हायला अजून अवकाश आहे ना, मग जरा पडते. सोने, चल मी तुला तुझी खोली दाखवतो, रघुमामा म्हणाला. त्याच्या मागोमाग सोनाली जिन्याने वर गेली. जिना मधल्या खोलीत येत होता. चारी भिंतीत चार खोल्यांची दारं होती. समोरची खोली तुझ्या आईबाबांची आहे, ही माझी आहे. या समोरच्या दोन खोल्या रिकाम्या आहेत, त्यातली कुठलीही घे. सोनालीने जी खोली निवडली तिला पश्चिमेला खिडकी होती. खिडकीच्या अगदी लांबवरचा देखावा दिसत होता. फेसाळता सागर दिसत होता. खारट दमट वाराही येत होता. मधल्या खोलीतच भिंतीपाशी सॅनिटरी ब्लॉक होता.
सोनालीने गार पाण्याने तोंड हात धुतले आणि जरासा ओलसर केलेल्या टॉवेलने हात पाय मान सर्व काही पुसून काढलं. रघुमामा खाली गेला होता एव्हाना आणि ती खोलीत येऊन कॉटवर आरामात बसली. डावीकडेच खिडकी होती. खिडकीतून समोरचं दुसरं घर दिसत होतं. आल्यानंतरच्या गडबडीत आपण ते दुसरं घर पाहिल्याचं ती विसरूनच गेली होती. आता ती खिडकीजवळ उभी राहून ते घर नीट पाहू लागली. तेही दोन मजली घर होतं. या घरासारखंच उंच जोत्यावर बांधलं होतं. आकाराने जवळजवळ या घरा एवढंच असेल. समोर वरांडाही होता, पण वरांड्यात उघडणारी सर्व दारं, सर्व खिडक्या, वरच्या मजल्यावरच्या सर्व खिडक्या, सर्व काही बंद केलेलं होतं. तिथे कोणी राहतच नसावं, नाहीतर रात्रीच्या अंधारात लहानशा दिव्याच्याही प्रकाशाची तिरीप दिसली असती. सर्व देखाव्यावरचा उदासतेचा, खिन्नतेचा प्रभाव जाणवत होता. क्षितिजाच्या कडेपर्यंत विस्तारत गेलेला अथांग सागर, क्षितिजापासून वर झेपावत गेलेल्या निळ्या काळ्या आकाशाचा अवाढव्य घुमट, त्या विशाल पार्श्वभूमीवर मानवी वस्तीचा तो एकमेव वारसा किती क्षुद्र वाटत होता. तिला स्वतःच्याच विचारांचं नवल वाटलं. वास्तविक ही गंभीर तात्विक झिंगटं गळ्यात अडकवून घेणं स्वच्छंदपणे वावरणाऱ्या जीवाला खालच्या धरणीवरून सरपटत लावण्याचा तिचा स्वभावच नव्हता. मग हे जरासे खिन्न विचार मनात कुठून आले? या वातावरणाचा तर परिणाम नाही. आणि ती वाडीतून परत गेली की हा अनुभव विसरून जाणार होती का?